खोकला गेला पण घट्ट कफ फुफ्फुसांना चिकटून बसलाय? मग हे एक पान चावून खा, रातोरात मोकळी होईल छाती. सर्दीचे परिणाम केवळ घशापुरते मर्यादित नाहीत, तर ते श्वसन संस्थेवर देखील परिणाम करतात. त्यामुळेच कफ घट्ट होतो आणि छातीत जमा होतो. कधीकधी ही समस्या इतकी गंभीर होते की यामुळे श्वास घेण्यासही त्रास होतो. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या आपल्या खास यूट्यूब चॅनलवर. खोकला गेला पण घट्ट कफ फुफ्फुसांना चिकटून बसलाय, मग हे घरगुती उपाय करा, रातोरात मोकळी होईल छाती. Cold cough remedies. थंडीच्या दिवसात सर्दी, खोकला, कफ येणे सामान्य आहे. थंडी वाढत असताना शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते, ज्यामुळे संसर्ग आणि हंगामी आजारांचा धोका मोठ्या प्रमाणात वाढतो. आधीच कमी प्रतिकारशक्ती असलेले लोक ह्या हंगामात विशेषतः असुरक्षित असतात. जर या व्यक्तींनी चुकून थंड पदार्थ खाल्ले तर त्यांना लगेच घसा खव घसा खवखवणे, खोकला आणि सर्दी होऊ शकतो. या ऋतूत मुले, वृद्ध, ॲलर्जी असलेले आणि कमकुवत प्रतिकारशक्ती असलेले लोक विशेषतः प्रभावित होतात. जर या व्यक्तींनी दही, आईस्क्रीम, रिफ्रिजरेटेड पाणी, कोल्ड्रिंक्स किंवा मग खूप तेलकट आणि प्रक्रिया केलेले ह्यांसारखे असे थंड पदार्थ जर खाल्ले तर त्यांचा घसा लगेचच खवखवतो किंवा त्यांना कफ होतो, नाकातून पाणी यायला सुरुवात होतं किंवा सतत खोकलाही येऊ शकतो. सर्दीचे दुष्परिणाम मर्यादित नाहीत, ते श्वसन संस्थेवर देखील परिणाम करतात, ज्यामुळे कफ घट्ट होतो आणि छातीत जमा होतो. कधीकधी ही समस्या इतकी गंभीर होते की त्यामुळे श्वास घेण्यासही त्रास होतो, छातीत जडपणा येतो आणि सतत खोकला येतो. जर ही लक्षणे त्वरित दूर केली नाहीत तर सर्दी किंवा गंभीर श्वसन संसर्गात बदल होऊ शकतो. म्हणूनच हिवाळ्यात तुमच्या आहाराकडे विशेष लक्ष देणे किंवा मग उष्ण पदार्थांचे सेवन हिवाळ्यात वाढवणे आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. आता वेळेवर घरगुती उपाय आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही या हंगामी समस्या सहजपणे टाळू शकता. छातीचा कफ आणि थंड हवामानात सर्दी आणि खोकल्यावर उपचार करण्यासाठी आयुर्वेदामध्ये काही प्रभावी उपाय सांगितलेले आहेत. मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून, शहरातून पाहताय हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आता आयुर्वेदिक सल्लागार डॉक्टर रॉबिन शर्मा यांनी छातीचा कफ आणि खोकल्यावर उपचार करण्यासाठी सुपारी खाण्याचा सल्ला दिला आहे. लवंग, ओवा आणि मध मिसळून सुपारीच्या पानात चावल्याने तुम्हाला पाच ते सात दिवसात छातीचा कफ दूर होऊन जाईल असे दिसेल. सर्दी, खोकला आणि छातीचा कफ दूर करण्यासाठी सुपारीचं पान कसं खावं हे आपण तज्ज्ञांकडूनच जाणून घेऊया. तर मंडळी, सुपारीचं पान दीर्घकालीन खोकला आणि कफ कशा पद्धतीने बरा करतो हे आपण पाहूया. सुपारीचे पान अनेक औषधी गुणधर्मांनी समृद्ध आहे. आयुर्वेदात ते एक नैसर्गिक कफनाशक मानले जाते, जे फुफ्फुस आणि घशात साचलेला कफ सैल करण्यास आणि बाहेर काढण्यास मदत करते. त्याचा उबदार प्रभाव, दाहक विरोधी आणि जीवाणूविरोधी गुणधर्म, त्याचबरोबर जुनाट खोकला आणि कफ दूर करण्यासाठी खूप प्रभावी आहे. हे पान कफ सैल करते आणि बाहेर काढते. त्याचे सेवन केल्याने घशाची जळजळ नियंत्रित होते. त्याचे दाहक विरोधी गुणधर्म घशातील जळजळ, वेदना आणि सूज नियंत्रित करतात. यामुळेच जुनाट खोकल्यापासून आपल्याला सहजासहजी कुठल्याही साईड इफेक्टशिवाय आराम मिळतो. सुपारीच्या पानात व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात. हे पान बॅक्टेरिया आणि बुरशी नष्ट करते आणि श्वसन मार्ग साफ करते. लवंग छातीचा कफ कसा बरा करतो आता हे आपण पाहूया. लवंग हे शक्तिशाली नैसर्गिक उपाय आहे, जो आयुर्वेदात शतकानुशतके रक्तसंचय, खोकला आणि छातीत जळजळ कमी करण्यासाठी नेहमी वापरला जातो. त्याचे गुणधर्म श्वसन प्रणाली स्वच्छ करण्यासाठी, जळजळ कमी करण्यासाठी आणि फुफ्फुसातील कफ कमी करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहेत. त्याचबरोबर लवंग घशातील जळजळ कमी करते आणि आपल्या घशातील, छातीतील जो कफ साचलेला आहे तो बाहेर काढते. लवंगामध्ये युजेनॉल नावाचे तेल असते, जे दाहक विरोधी बॅक्टेरियांच्या वाढीस प्रतिबंध करणारे आणि वेदना कमी करणारे आहे. ते घशातील जळजळ कमी करते, ज्यामुळे सततच्या खोकल्यापासून आपल्याला कायमची सुटका मिळण्यास मदत मिळते. लवंगाचा उबदार प्रभाव छातीत साचलेला कफ पातळ करतो आणि बाहेर काढतो. कॅरम बियाणे आणि लवंगाचा उबदार प्रभाव फुफ्फुसांमध्ये साचलेला श्लेष्मा लवकर विरघळवतो. हे मसाले ब्रॉन्कियल नलिकांच्या कफ बाहेर काढण्याची क्षमता वाढवतात. संसर्ग, सर्दी आणि वारंवार होणाऱ्या सर्दीसाठी ते सेवन करणे हा एक उत्तम घरगुती उपाय आहे. त्याचबरोबर मधात नैसर्गिक बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारे आणि दाहक विरोधीही गुणधर्म असतात, जे घशातील जळजळ आणि वेदना त्वरित शांत करतात.
तर मंडळी, सुपारीचा वापर कसा करावा? तर काय करायचं, एक सुपारी घ्यायची आणि त्याचे पुढचे आणि मागचे भाग कापून काढायचे. सुपारीचा टोक आणि वरचा भाग, बाजूचा भाग कापून काढा. आता सुपारी तयार करण्यासाठी सुपारीच्या पानात दोन चिमूटभर ओवा, लवंगा आणि एक चमचा मध घाला. तुमचे सुपारीचे पान तयार आहे. हे सुपारीचे पान चावून खाल्ल्याने फायदा होईल. हे सुपारीचे पान खाल्ल्याने पाच सात दिवसात छातीतील जळजळ कमी होईल, पण एका रात्रीतच तुम्हाला परिणाम दिसायला सुरुवात होईल याची मात्र खात्री देते. अशा प्रकारे घरातीलच गोष्टी वापरून आपण आपल्या जालिम सर्दी खोकल्यावर उपाय करू शकतो, तेही कुठल्याही साईड इफेक्ट शिवाय. आणि ही सर्दी, हा कफ, हा जुनाट खोकला आपण पूर्णपणे बरा करू शकतो. हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.